पन्हाळा तालुक्यातील जाखले इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाचा प्रारंभ सरपंच जयश्री महादेव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. आरोग्य उपकेंद्र बहिरेवाडी आणि अंगणवाडी जाखले यांच्या संयुक्त विद्यमानं या अभियानांतर्गत लहान बालकांसाठी लसीकरण मोहीम, आरोग्य शिबिर आणि पोषण माह कार्यक्रम राबवण्यात आला. महिलांच्या आरोग्यासाठी केंद्र आणि राज्य शासनानं हे विशेष राष्ट्रीय अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान राबवण्याचं नियोजन केलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, अंगणवाडी, शैक्षणिक सामाजिक संस्था यांच्या सहकार्यातून महिला आरोग्य शिबिरे, तपासण्या, उपचार, शालेय पोषण आहार यासारखे जनजागृतीचे उपक्रम राबवले जाणार आहेत. बहिरेवाडी आरोग्य उपकेंद्रांतर्गत लहान बालकांसाठी लसीकरण मोहीम घेण्यात आली. यात अनेक बालकांना 3 प्रकारचे डोस देण्यात आले. यावेळी सरपंच जयश्री देशमुख, उपसरपंच ज्योतिराम गवळी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निनाद कुलकर्णी, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा पवार, आरोग्य सहाय्यिका CA Phadtare, आरोग्य सेवक शिवाजी काळे, आरोग्य सेविका उमा गवळी, अंगणवाडी पर्यवेक्षिका प्रज्ञा भांगरे, आशा सेविका मनीषा गायकवाड, दीपाली चौगुले, संगीता धोंगडे, अंगणवाडी सेविका आरती साळुंके, जयश्री माने, शुभांगी माळी, सविता परीट, शबाना गवळी यांच्यासह सर्व सेविका, मदतनीस, बचत गटाच्या CRP महिला, लहान मुले, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.